जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की आयुष्यात अडचणी दुःख संकट किती जरी आले तरी तुम्ही काळजी करू नका, तरी तुम्ही काळजी करू नका. त्यावर एकच उपाय करा, ते म्हणजे अखंड त्या भगवंताचं नामस्मरण करा आणि सत्कर्म करा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कधीही त्या भगवंतावरचा, त्या परमेश्वरावरचा विश्वास कमी करू नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. कारण समर्थ म्हणतात की आयुष्य जीवन आहे, टप्प्याटप्प्याने काही ना काहीतरी संकट आपल्या आयुष्यामध्ये येतच राहणार. सुखदुःख हे मृत्यू येईपर्यंत चालूच राहणार आहेत. जसं ऋतू बदलतात तसं आयुष्यामध्ये काही ना काहीतरी घडामोडी घडतच असतात. कधीही सरळ वळण आयुष्याचं नसतं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की अडचणी दुःख संकट कितीही मोठा असू द्या, फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, त्या भगवंताचं नामस्मरण करा, सत्कर्म करायचं कधीही विसरू नका आणि भगवंतावरचा विश्वास थोडाही कमी होऊ देऊ नका असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की चांगले कर्म आणि ईश्वराचे नामस्मरण असेल तर आलेले संकट, आपल्या आयुष्यात आलेले संकट कधी निघून गेले हेही आपल्याला कळणार नाही. चांगले कर्म, ईश्वराचे नामस्मरण असेल तर आपल्या आयुष्यात आलेले संकट कधी निघून गेले हेही आपल्याला कळणार नाही. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात त्या भगवंतावरचा विश्वास कमी होऊ देऊ नका. कितीही अडचणी दुःख संकट येऊ द्या, त्या भगवंताचं नामस्मरण करा आणि सत्कर्म करत राहावा असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की जरी संकट आले तरी त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी मार्गही परब्रह्मच दाखवत असतो. जरी आयुष्यामध्ये संकट आली तर त्या संकटातून सुद्धा बाहेर पडण्यासाठी मार्गही परमेश्वरच आपल्याला दाखवत असतो. त्यामुळे सद्गुरू म्हणतात, त्यामुळे म्हणतात समर्थ की अडचणी दुःख संकट कितीही मोठे असू द्या, त्यामुळे अडचणी दुःख संकट कितीही मोठा असू द्या, त्यावर एकच उपाय करा, त्या ईश्वराचे नामस्मरण करा. तुम्हाला त्या अडचणीतून तो परब्रह्म ईश्वर नक्कीच सोडवणार असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की संत लोकांच्या आयुष्यात किती दुःख आणि संकट आले तरीही ते तरीही ते डग डगमगले नाहीत, घाबरले नाहीत. प्रत्येक समस्यांना ते सामोरे गेले आणि एवढं दुःख संकट येऊन सुद्धा त्यांनी कधीही विठ्ठलाचं नाव घ्यायचं सोडलं नाही. त्यांनी अखंड त्यांच्या मुखामध्ये नामस्मरण होतं. बघा, किती संत लोकांना त्रास झाला. संत जनाबाईंना त्रास झाला, संत मुक्ताबाईंना त्रास झाला, ज्ञानेश्वर महाराजांना त्रास झाला, निवृत्तीनाथ महाराजांना त्रास झाला, संत एकनाथ महाराजांना त्रास झाला, संत तुकाराम महाराजांना तर किती लोकांनी त्रास दिला. सावता माळी, गोरा कुंभार, नरहरी सोनार या सर्व संत लोकांना खूप लोकांनी त्रास दिला. आपल्याला त्या मानाने त्रास कमी आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. तरीही संत लोकांनी विठ्ठलावरचा विश्वास कमी होऊ दिला नाही. विठ्ठलावरची श्रद्धा, विठ्ठलावरचा भक्ती आणि विठ्ठलावरचं नामस्मरण त्यांनी कधीही कमी होऊ दिलं नाही. कारण त्यांना माहिती होतं, जो संकट देतो, समस्या देतो, त्यावर तो परब्रह्म ईश्वर उपायही पाठवत असतो, मार्गही पाठवत असतो. पण आपण मात्र त्या संकटाकडे एवढं लक्ष देतो, इकडं एवढं लक्ष देतो की मार्ग आणि उपाय मार्ग आणि उपाय जवळच आपल्या आपल्या आपल्याच बरोबर असतो, पण आपण मात्र तो मार्ग आणि उपाय शोधत नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आपलं मात्र पूर्णपणे नव्वद टक्के लक्ष त्या संकटावर आणि त्या समस्येवर आणि त्या अडचणीवरच असतं. त्यामुळे त्यामुळे मार्ग कसा काढता येईल याचा आपण विचारच जास्त करत नाही. आपण जर त्याचा विचार केला तर मार्ग हा नक्कीच निघत असतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, संत लोकांना एवढी संकट आली पण संत लोकांनी विठ्ठलाचं नाव घ्यायचं कधीही सोडलं नाही. आणि म्हणूनच संत लोकांच्या संत लोकांच्या आयुष्यात संकटही आले आणि त्या संकटाचं निवारणही त्या पांडुरंगाने, ईश्वराने केलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आयुष्यात किती जरी संकट आलं, किती जरी अडचणी आल्या, किती जरी समस्या आल्या तर कधीही कधीही वाईट वाटून घेऊ नका किंवा दुःख वाटून घेऊ नका. त्यावर एकच उपाय करा, अंतःकरणातून त्या भगवंताचं नामस्मरण करा. अगदी अगदी भक्तीने त्या भगवंताला हाक मारा. तो कोणाच्याही रूपात येऊन तुमची मदत नक्कीच करेल असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ आपल्याला सुंदर असा बोध सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की जनाबाई जनाबाई ही रोज रोज शेणीच्या गौऱ्या आपल्या ग-, घराच्या मागे लावत होती. कारण रोजचा स्वयंपाक पूर्वी गॅस वगैरे नव्हते, त्यामुळे चुलीवर स्वयंपाक करावा लागायचा. त्यामुळे जे काही रोजच्या स्वयंपाकासाठी लागत होतं ती लाकडं, शेणीच्या गौऱ्या लो रोज स्वयंपाकाच्या आधी आपल्या घरामध्ये आणून ठेवायची आणि त्या शेणीच्या गौऱ्या लाकडं त्या चुलीमध्ये घालून ती स्वयंपाक बनवत होती. बघा, एके दिवशी त्या शेणीच्या गौऱ्या जनाबाई लावत होती आणि ती लावून आपल्या घरी निघून गेली कामासाठी. मग दोन दिवसांनी ती आपल्या गौऱ्या वाळल्या असतील, आपण आता स्वयंपाकासाठी त्या शेणीच्या गौऱ्या आपण घरात नेऊया, त्यासाठी ती घराच्या मागे आली. त्यावेळेस घराच्या मागे एकही गौरी नव्हती. त्यावेळेस मात्र ती ओरडू लागली आणि मग ती शेजारच्या ताईंकडे गेली. शेजारच्या ताईंच्या घरामध्ये पाटी भरून त्या शेणीच्या गौऱ्या होत्या. तिने ओळखलं की ह्या गौऱ्या माझ्याच आहेत. आणि मग मात्र जनाबाईचं आणि त्या शेजारच्या ताईंचे भांडणं चालू झाली. जनाबाई ओरडत होती की तू माझ्या गौ शेणीच्या गौऱ्या चोरल्या आहेत, त्या तू मला दे. माझं माझं विठ्ठलाचं नामस्मरण करून त्या गौऱ्या केल्या होत्या आणि तू मात्र त्या चोरल्या, तुला काय कळतं का नाही? त्यावेळेस त्या शेजारच्या ताई म्हणाल्या, ह्या गौऱ्या मी स्वतः माझ्या मा-, माझ्या घर घराच्या मागे मी लावल्या होत्या, त्यामुळे मी तुझ्या गौऱ्या चोरलेल्या नाहीत. आणि मग मात्र ती शेजारची ताई खोटं बोलत होती हे जनाबाईला माहिती होतं. आणि मग मात्र दोघांचेही भांडण भरपूर लागले. आणि बघा, त्या भांडण चालू असताना तेथे एक सत्पुरुष आले आणि ते, ते जनाबाईला भेटण्यासाठी आले होते, कारण जनाबाईचं कौतुक सगळीकडे होत होतं.
त्यावेळेस त्यांना वाटलं की ज्या जनाबाईला मी भेटायला आलो ती जनाबाई मात्र कशी भांडं लागलेली आहे, ही का वाद घालत आहे, ही अशी आहे का जनाबाई, तिच्यासाठी मी एवढ्या लांब भेटायला आलो आणि ही मात्र भांडण करते, असं त्या सत्पुरुषांना वाटू लागलं. आणि ते त्या जनाबाईला म्हणाले, अहो काय झाले ते तरी मला सांगा, मी तुम्हाला भेटण्यासाठी एवढ्या लांब आलेलो आहे आणि तुम्ही मात्र भांडण करत आहात, तुमचं कौतुक मी बघून मी तुमचं दर्शन घेण्यासाठी आलो आहे. त्यावेळेस जनाबाई त्या सत्पुरुषांना म्हणाली, अहो तुम्हाला काही माहिती नाही, या माझ्या शेनीच्या गौऱ्या या ताईंनी चोरून घेतल्या आहेत आणि त्यासाठी मी भांडत आहे. ही मात्र मला त्या गौऱ्या आता परत करत नाही, ही म्हणत आहे की या गौऱ्या माझ्याच आहेत. त्यावेळेस ते सत्पुरुष म्हणाले, हो ह्या गौऱ्या तुझ्याच आहेत, याचा काही तुझ्याकडे पुरावा आहे का? या गौऱ्या तिच्याही असू शकतात, ती कशावरून खोटं बोलत असेल? त्यावेळेस मात्र जनाबाईला आत्मविश्वास होता, जनाबाईला पांडुरंगावर पूर्णपणे विश्वास होता, स्वतःवर विश्वास होता. त्यावेळेस जनाबाई जनाबाई म्हणाली की तुम्हाला तुम्हाला पुरावा हवाय ना, तर तुम्ही त्या पाटीतल्या एक ना एक शेनीच्या गौऱ्या आपल्या कानाला लावा. ज्या गौऱ्यातून विठ्ठल नामस्मरण येणार नाही ती गौरी माझी नाही, पण ज्या गौरीतून विठ्ठल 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 असं नामस्मरण येईल ती गौरी मात्र माझी असेल. त्यावेळेस मात्र त्या सत्पुरुषाने त्या शेजारच्या ताईच्या घरातील पाटीमध्ये ज्या शेनीच्या गौऱ्या होत्या त्या पूर्णपणे घेऊन आले आणि त्या सत्पुरुषांच्या कानाला ते स्वतः आपल्या त्या पाटीतल्या गौऱ्या लावू लागले. ते सत्पुरुष एक गौरी घ्यायचे, कानाला लावायचे, त्यातून विठ्ठल विठ्ठल असं नामस्मरण येत होतं. मग ज्या गौरीतून नामस्मरण येत होतं ती गौरी ते बाजूला काढत होते. असं करत करत जी पाटी भरून ज्या शेनीच्या गौऱ्या होत्या त्या सर्व गौऱ्यांमधून विठ्ठल विठ्ठल नामस्मरण येत होतं. एकही गौरी अशी नव्हती की ज्यातून विठ्ठल हे नामस्मरण येत नव्हतं, अशी एकही गौरी नव्हती. सगळ्या शेनीच्या गौऱ्यातून विठ्ठल असं नामस्मरण येत होतं. आणि मग मात्र त्या सव सर्व गौऱ्या त्या जनाबाईच्याच होत्या हा विश्वास त्या सत्पुरुषांना पटाला सत्पुरुषांना पटला. आणि मग मात्र ते जनाबाईची माफी मागू लागले की खरंच तुम्ही धन्य आहात, तुम्ही खोटं बोलत नाहीत, या प्रत्येक गौऱ्यांमध्ये विठ्ठल विठ्ठल हे नामस्मरण येत आहे आणि खरंच तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. आणि मग मात्र शे त्या शेजारच्या ताईंनी नम्रतेने जनाबाईची माफी मागितली आणि मला क्षमा करा, हे विठ्ठला, हे पांडुरंगा, मला क्षमा कर, मीच त्या गौऱ्या चोरल्या होत्या. तिने स्वतः कबूल केलं. आणि मग मात्र त्या सत्पुरुषांना खरंच जनाबाईचं कौतुक वाटलं आणि ते म्हणाले, खरंच मी एवढ्या लांबून दर्शन घ्यायला आलो जनाबाईचं, तर माझंही खरंच सार्थक झालं. बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं, हे शिकायला मिळतं की कोणतीही अडचण असू द्या, कोणतंही संकट असू द्या आणि कोणतीही समस्या असू द्या, जर आपण भगवंताचं नामस्मरण केलं तर तर त्यातून मार्ग हा नक्कीच निघतो. बघा जनाबाईच्या प्रत्येक गौऱ्यातून विठ्ठल विठ्ठल नामस्मरण येत होतं त्यामुळे त्यामुळे त्या गौऱ्या जनाबाईच्याच आहेत हे सिद्ध झालं आणि त्यामुळे जनाबाई ही खोटं बोलत नव्हती. बघा म्हणले समर्थ, म्हणजे तिचं अखंड नामस्मरण होतं, त्या शनीच्या गौऱ्यात सुद्धा नामस्मरणच ऐकू येत होतं. बघा म्हणले समर्थ, म्हणजे आपल्या आयुष्यातही अनेक दुःख येतात, संकट येतात. त्यावेळेस सम सम समर्थ म्हणतात की खचून जाऊ नका, त्यावरच एकच गोष्ट लक्षात ठेवा की त्या भगवंताचं अंतःकरणातून नामस्मरण करा, सत्कर्म करा आणि भगवंतावरचा विश्वास कमी होऊ देऊ नका, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.